नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज उन्हाळ्यात उपयुक्त ठरणारा आणि लग्नाच्या पंक्तीत मिळणारा असा थंडगार मठ्ठा करणार आहे. एक ग्लास घेतला की दुसरा ग्लास घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढा चटकदार चवीचा मठ्ठा करणार आहे. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 चमचा भाजलेलं जिरं घेतलेलं आहे, 1 इंच अद्रक घेतलेला आहे, थोडासा पुदिना घेतलेला आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. सुरुवातीला मी खलबत्त्यामध्ये भाजलेलं जिरं घालून घेते आणि खलबत्त्यामध्ये जिऱ्याची मी पावडर करून घेणार आहे. जिरं मी गवळं गवळं भाजून घेतलं होतं, गॅसची आच लो करून. तुम्ही खलबत्त्याच्या जागी मिक्सरचा उपयोग केला तरीसुद्धा चालेल. हे पहा, इथं जिरेपूड तयार झालेली आहे. छान बारीक पूड केलेली आहे, तुम्हाला दिसतच असेल. अशी बारीक पूड करून घ्यायची आहे. जिरेपूड एका वाटीमध्ये काढून मी घेतलेली आहे. त्याच खलबत्त्यामध्ये 1 इंच अद्रक, 2 हिरव्या मिरच्या आणि थोडासा पुदिना घालून घेते आणि त्याचा ठेचा तयार करून घेते. ठेचा छान बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा रस निघेल असा बारीक करून घ्यायचा आहे. मठ्ठ्यामध्ये पुदिना आणि अद्रक घातल्यामुळे मठ्ठ्याला चव अतिशय उत्कृष्ट येते. हे पहा, इथे माझा ठेचा करून झालेला आहे. आता एका मोठ्या बाऊलमध्ये 1 वाटी दही घालून घेते. दह्याच्या जागी तुम्ही ताकही घेऊ शकता. इथे मी सर्व दही काढून घेतलेलं आहे. आता ज्या वाटीमध्ये दही मी ठेवलं होतं ती वाटी धुवून मी ते पाणी दह्यामध्ये घालून घेणार आहे. इथे मी 2 ग्लास पाणी दह्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या साहाय्याने चांगलं फेटून घेते. दह्याच्या गुठळ्या मोडून काढायच्या आहे. तुमच्याकडे रवी असेल तर उत्तमच, रवीनेसुद्धा तुम्ही घोसळू शकता. चांगलं घोसळून घ्यायचं आहे, म्हणजे ताक चांगलं तयार होतं. हे पहा, इथे ताक चांगलं पातळ झालेलं आहे. आता मठ्ठा तयार करण्यासाठी काही साहित्य घालून घेते. अर्धा चमचा जिरेपूड घालून घेते. जिरेपूड थोडीशी बेतानीच घालायची आणि थोडंसं काळं मीठ घालून घेते, थोडंसं साधं मीठ घालून घेते आणि मठ्ठ्याची चव बॅलन्स करण्यासाठी 1 चमचा साखर घालून घेते. साखर घातल्यामुळे मठ्ठा जास्त तिखटही लागणार नाही किंवा आंबटही लागणार नाही, मठ्ठ्याची चव बॅलन्स होते. इथे मी एका चाळणीमध्ये ठेचा आणि थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि ठेच्याचं आता सर्व रस मी गाळून घेणार आहे. चमच्याने थोडासा दाब द्यायचा, म्हणजे जेवढं पाणी असेल तेवढं पाणी मठ्ठ्यामध्ये पडेल. आपल्याला ठेच्याचा चोथा बाजूला काढून घ्यायचा आहे. ठेचा आपण टाकणार नाही, कारण तो दाताखाली आल्याशिवाय राहणार नाही आणि अद्रकचे तुकडे दाताखाली आले की चव अतिशय तिखट लागते आणि मठ्ठ्याची चवही बिघडून जाते. आता सर्व साहित्य मी दह्यामध्ये घालून घेतलेले आहे. पुन्हा एकदा मिक्सरच्या साहाय्याने फेटून घेते. ताकामध्ये जेवढा आपण साहित्य घालून घेतलेलं आहे सगळं साहित्य ताकामध्ये एकजीव झालं पाहिजे. चांगलं एकत्र करून घ्यायचं. हे पहा, जसं जसं मी ताक घुसळत आहे तसं तसं ताकाचा रंगही चेंज झालेला आहे आणि त्यामधली साखरही चांगली विरघळलेली आहे. असं चांगलं घुसळल्यामुळे मठ्ठा अतिशय चविष्ट लागतो. आता बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीरचे देठ घ्यायचे नाही, फक्त पाने पाने घ्यायचे. आता चमच्याने सर्व साहित्य एकत्र करून घेते, म्हणजे कोथिंबीर सर्व मठ्ठ्यामध्ये एकत्र होईल. हे पहा, मठ्ठा असा तयार झाला पाहिजे, जास्त दाटसरही नाही आणि जास्त पातळही नाही, चांगला मीडियम असा मठ्ठा तयार झाला पाहिजे, जेणेकरून आपल्याला पिताना चविष्ट लागला पाहिजे. आता मठ्ठा गार होण्यासाठी काही बर्फाचे खडे घालून घेते आणि छान थंडगार मठ्ठा ग्लासमध्ये सर्व करते. मंडळी, तुम्हाला जर मी केलेल्या मठ्ठ्याच्या रेसिपीची पद्धत आवडली असेल तर तुमच्या घरी मठ्ठ्याची रेसिपी नक्की करा आणि सर्व घरच्यांनी मिळून आनंद घ्या. मंडळी, ह्या उन्हाळ्यामध्ये असा उपयुक्त ठरणारा हा मठ्ठा आहे. उन्हाळ्यामध्ये सहसा आपल्याला काही गरमागरम खाऊशी वाटत नाही, फक्त आपल्याला थंडगार पिऊशी वाटतं. गरमीमुळे आपला घाम खूप जातो आणि घाम गेल्यामुळे शरीरामधलं पाणी कमी होतं, काही खात नाही म्हणून आपल्याला अशक्तपणा येतो. त्यावेळी तुम्ही असा घरामध्ये मठ्ठा करून ठेवला तर तहान भूक भागवणारा आहे. मंडळी, आजची थंडगार मठ्ठ्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला लवकर भेटू.